बसून बसून गाडीत दमून गेला, असं रडत होतं. किती सूत केली अक्को.
आणि आता शांत झाले का नाही?
रडून रडून. ओग बाबू.
कसं आहे नौटंकी कशी आहे? इथं आले की शांत. काय दिसलं का इथं तुला लगेच?
अपने आले इलाके में आए हैं, अपने इलाके में आए, अब हमारा राज चलेगा, हम बोलेंगे
<laughs>
जलवा है हमारा.
वो चलेगा.
हा,
आज आणि मग
हम
आता लगेच गार झाले.
पाणी
ठेवते की.
हा, आता आवाज निघत नाही तुझा. होय काय म्हशे डम्मे?
नको.
श्लोक दमला काय? <laughs>
श्लोकला दे पाणी.
डमका बाई, डमका बाई.
दिल का कोई टुकड़ा कभी दिल.
लय रडत होती, आता शांत झाली. इथं आल्यावर <laughs> पळा पळा पुढे.
आता सवस का?
हा,
चड्डी नाही घातली, चड्डी घाल.
राहू दे, राहू दे, राहू दे.
दे.
चड्डी घाल, चड्डी आण.
बघितलं का कसं आता?
कस करते? कर बाबू, संडास कर.
काय काय?
हसतोया.
शिकर का आपल्या जागेवर शिकर. हा हा,
बाळातीन बघा कशी झाली मग.
कधी झाली? वंगा झाली आहे.
आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त. नंतर लाख आले तरी पहिले दोस्त.
कस खेळते बघ.
अय्यो.
चिंगा मंगा लय दिवसात ना आलाय आता.
चिंगा मिंगा चिंगा मिंगा चोक चोक चोक.
<laughs>
चिंगा मिंगा चिंगा मिंगा.
आता चिंगा मिंगा <laughs> आता म्हशीवर बसते उद्यापासून. तर मित्रांनो, मटण केलेलं आहे, म्हणजे एवढा लांब प्रवास केलेल्याचं काहीतरी फळ भेटलेलं आहे आम्हाला. होय, भेटलंय का
हम्म, दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा.
नाही? त्याला काहीतरी मटण भेटलेलं आहे आपल्याला. होय,
आणि चिकन बी भेटलं.
इथं बस वाढायला पहिलं.
हम्म.
आणि ह्या आंबा डांब्या खेळू दे डांब्याला. होय,
खेळतोय. त्याची बाहुली उलटीच लावली बाई.
चला करा चालू आपला कार्यक्रम.
चल चल काय.
उलटीच बाहुली.
काय म्हणले?
नातीला भेटायला एक्सायटेड होत सकाळपासून.
हा, ती बघा काय करते, काय करते ती. चल ये, चल ना.
सगळ्यात जास्त
तिकडं बघा काय काय काय.
नात आहे, नात आमची नात. तिला रडवायला इकडं गुरात.
कशाला घेऊन आले?
टोक टोक टोक. आजी आली, आजी आजी आली, आजी
ए, चला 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 चला, गार लागते, गार लागते ग.
आजी आली, आजी.
वो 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 का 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 काय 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 झालं ग पिल्याला? काय झालं, काय झालं? हं? हं?
टोक टोक टोक.
गार लाग.
बड़ा हरामी हो बेटा।
ये चुप रहा था, इसके अंदर नहीं लेकर आता भैया, ऐसा लग रहा है अभी भैया.
The next morning.
आळशी दोघे पण दहा वाजता उठलेले आहेत आणि उठून बघा वाजले दहा.
दहा वाजले काय? आठ वाजले दस.
कसं आहे नुसतं टुकुटु.
चलो दोस्तों, हम आपको दिखाते हैं यहाँ पे जानवर. ये देखो, ये ये फालतू जानवर है, इसको मत देखो इधर. ये कोंबड़ी, इसको देखो. ये देखो, ये कोंबड़ी है. कौन सी खाने की तेरे को बोल, निकल दिया अपन डायरेक्ट निकल दिया. वो इधर बोकड है, वो सब बोकड है. ये ढंगा
ए मामा आलाय हो बाजूला, मामा आलेला आहे बा बाजूला, पटकन गाडी अंगावर जाईल. अयो
नहीं नहीं तो ये ये हम बाबा ये ये देसी गाय, इसका दूध पिया था तुमने और बड़े हो गए तुम.
इकडं बघून जरा जवळ ये.
ये देसी गाय, ये तेरे मम्मी ने दूध पिया था इसलिए तुम गोरे गोरे पैदा हो गए. और ये उसका बछड़ा है, इसका ये वाला ना. चला बघा.
इकडं दाखव की पडा पुढं पुढं.
ये दो बछड़े हैं और ये दो बछड़े कब बेचने के वही इसमें मैं लगा हुआ हूँ. एक टेम्पो मंगाता हूँ और कार्यक्रम फतेह. अरे श्लोक इकडे
ये वास येतो तिकडं, नको घाण आहे.
तिला सोडू काय
चला मच्छर आहे तिथं लय.
बारली बारली बाटली चारायला आली.
ए पोळी पोळगी कशी टुकू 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 मुकू टुकू मुकू टक मक टक मक टक मक.
पोरी नुसतं बघते इकडे तिकडे. तिला नको दाखवू. बाबा ट्रॅक्टर चालवणार, निवांत बसणार. गिअर कडे चाललंय, गिअर गिअर बघतोय गिअर.
असं बसायचं, ढमक्याला बसवायचं.
हे सजलं
तो आम्ही रानात चाललेलो आहे मित्रांनो. आता आमचा ढमक्या बसलेला आहे टेरिंग वर. टेरिंग वर टेरिंग कसं हालतंय, ढिंगडिंग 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 टिकडिंग ढिंगडिंग टिकडिंग ढिंगडिंग टिकडिंग ढिंगडिंग टिकडिंग ढिंगडिंग.
हो काय पटका आजी करते.
ढमक बाया उठलाय आता.
सुकर ग बाळा, बाळा सुकर बाळा, ए बाळा.
ते करून आता थांब जरा. घरात बसले की रडू येते तिला आणि बाहेर आले की मजा वाटते.
हम्म. सगळं बघाय भेटतंय. टुकू टुकू टुकू.
चला आपल्या सापटण्याला जाऊ आपण आज.
चला.
चला आपल्या सापटण्याला. तर गाईज आम्ही चाललोय कारखान्यावर. काय नाही चाललोय, अरे अरे बिस्किट भाई गोटा बसायला आणले
क्या बोला तूने?
है ना. <laughs>
बघ ग कोणाचा फोन
आणलंय खरं, पण टाइम आहे का पुसायला?
दिसतंय.
होय टाइम आहे. कुठं पुसायचं पण?
नव्याचे नऊ दिवस कसं असतं हे
तर
बघ ना.
होय पुसायचं का रोज?
मग काय करायचं? रोज फरशी पुसायला स्वच्छ ठेवायला आणली.
कधी? रातच्या बारा वाजता. तुम्ही येताय दहा वाजता घरात.
काय करायचं?
होय
कामच आहे ती तशी तर.
जाऊ दे, तुमच्या सुनेला तर होईल पुढं.
हा, सुनाची तयारी करून ठेवा.
<laughs> होय
सून तर करणार आहे.
आधीच आणून ठेवले म्हणायचे, आलं की दाखवायचं हातात पहिले. काय आहे? अरे वा वा, शाम को मटन, सुबह
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ.
बिरयानी, क्या बात है, पहली मुलाकात है. आणि वो घर पे चलो. अरे जा पे.
चांगले का रे? खाऊन सांग.
खाऊन सांगते मी आता. नाही का इन्स्टंट बनवले, तशी नाही बनवले.
नाही म्हण ना.
चांगले.
हजार रुपये देतो तुला.
चांगले. हजार रुपयापेक्षा बहिणीने केलेलं त्याला
राहू दे राहू दे, ठेवा ठेवा.
महत्वाचं वाटलं, कळलं?
चला आपाला भेटायला चाललोय आणि या पोराला पोरगी बघायची. चला
श्लोकला.
श्लोकला. ए पोरे चल.
दोन चार शिवाय देतोय आपण.
चला.
चल.
ती माणसं.
हम्म मामाच्या गावाला आले.
हा हा.
पण मग दवाखान्यात काय केलं?
चालू आहे गोळ्या.
असं घेतल्यावर चांगलं राहतं.
येत आहे कमी कमी
हा
कमी कमी होत चालले. ते बंद आहे औषध.
म्हातारीला आहे का बरं तुमच्या?
नाही नाही, ती बघ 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 बघ.
हा.
नाही काय कळत चिखलाचा गोळा.
इकडे बघ, इकडे.
डंगळांग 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 बघता येईल का? डंगळांग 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 डंगळांग.
कसं बघतंय का
ए, बघ डंगळांग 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 डंगळांग.
शांत आहे चांगली, रडत नाही काय नाही.
मित्रांनो? बघा चहा देते. किती लिटर दूध आहे इथं? आहे का दुधाला अजून साईट मागल तेवढे दूध.
म्हशी आपल्या.
म्हशी आपल्याच आहेत. सांगितलं की दूध देते ते संध्याकाळी पण सकाळी पण.
तुम्ही थकसाल पण म्हशी द्यायला.
माणूस असते भाई प्युअर. मी लय दिवसात ना आज झोपलोय भाई, खतरनाक मी झोप आली मला माहिती का आज किती दिवसात झोप. मित्रांनो बघा याला मी बुलेट शिकवतोय. भाऊ मला पाडणार आहे का माहित नाही आता. भाऊ कार्यक्रम करू नको, भीती वाटते मला. लंगडी जाएगा अभी अपना भाई. इधर इधर साइड को ले, साइड को ले, घंटे को उड़ा मत. ध्यान दे, चल चल. गावाला मजा येते का नाही? लय ए राड आहे नात खुळा नुसता. हा, विषयच नाही. अरे सहावीचं पोरगा गाडी चालवते, सहावीचं पोरग. नात करायचं नाही. कसली भीती वाटते? हा वाटते का नाही? यू गाव में अलग ही भाई, अलग ही.
The next morning.
Good morning मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे. आज आम्ही टेंभुर्णीला जाणार आहे आणि खूप दिवसातनं बाळाला आपल्या घरी आपल्या
पहिल्यांदा, खूप दिवसात नाही, पहिल्यांदा.
हा पहिल्यांदा पहिल्यांदाच खूप एक्सायटेड आहे. आमच्या घरी चाललोय गावाला बाळाला घेऊन. फक्त ते फाड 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 करायला लागलं सगळीकडे. बुलेट तर पुढं मागं आहे नाहीच ती.
चालवायची शिकतोय तो.
तुला शिकायची का?
मला येते.
येते ना, जा घरी मग आता. आता पोरीला शिकवायचं आम्हाला, पोरीला शिकवायची बुलेट, कार सगळं शिकवणार मी.
ओ दाजी,
नात नाही करायचं. चला लवकर, लग्न आहे मित्रांनो, श्लोकचं लग्न आहे. श्लोकची बायको तिथं मंडपात येऊन बसली नाही
नवरदेव घरी आहे.
हम्म, दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा।
मग कुठे कुठंच नाही. मला तुझं लग्नच करायचं नाही का? का बरं? हे आपल्या टीम वरून जायचंय, तुला बुलेट खेळायची इथं. हा निघते का? हा वड, हा वड, हा हा. अरे ते हलावणार सुद्धा तुला. कुठं हलती? जागेलाच हलती, माग पुढं होती.
त्या दिवशी काढलेली होती तू.
हम्म चड्डी फट जाएंगी भैया, ओ भैया, भैया चड्डी फट जाएंगी.
जाओ जाओ, चलो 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 चलो.
भाऊची इच्छा पूर्ण करून टाकू आज. गावाला जायच्या आधी मला राईड मारायची मला. ठीक आहे, तर चालवते.
काय म्हणतो
कैसा है मेरा भाई
एकदम दिखता है तेरा, रहने दे.
चिंगीलाल मुंगीलाल?
अरे बच्चे को पहले ही
अरे माकड़ा
No, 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 no.
चलो चलना.
प्यार से बोला ना, फिर आएंगी ना वो.
माझ्या माझ्याकडे लगेच आली.
कुठे पारूस आहे त्या मन आओ ग
लात घालती, मलाच लाता घालती.
अच्छा, ठीक है.
त्या एवढ्या
हे कोण आहे बघ, हे हे बघ.
मला लाता घातलेल्या आल्या आल्या ते नका, ती ओळखती मला चांगलं.
कोण ती याड अंकल आहे, मी शान आहे.
मग साधा आहे का रे?
ते याड
<laughs> लय शान आहे तो.
सुसुकर बाळा, सुसुकर
लय प्रेमाने हात फिरवलं. ए वहिनी घ्यायला, वहिनी घ्यायला
हागू कर ह्याच्या तोंडावर.
अरे
नाही चालत.
आडो नाही,
अरे बापरे,
ओनली खडा रहने का उनको.
शंभर टक्के आला. तू इकडे निघला आणि मी मुंबईला निघलो आहे असं.
आता चाललंय
नाही नाही जाऊन आलो.
पिवळ्या रेशन कार्ड म्हणली माणसं.
रेशन कार्ड जातोय ना.
मला सांग, दहा एकराचा मालक रेशन कार्ड घेऊन किराणा आणायला चालला बिन लाजा. लाज वाटते लाज.
गरिबी.
अच्छा, हमको सिखा रिया है.
गरिबी वाईट आहे.
अरे दहा एकर आणि रेशन कार्ड वापरतो.
सतरा आहे.
सतरा आहे, सॉरी सॉरी.
सतरा आहे, सतरा, दहा नाही, सतरा आहे.
तुला कोण म्हणलं दहा आहे?
सतरा.
रेशन कार्ड ह्यांना रेशन कार्ड दिलंच नाही पाहिजे.
सात एकर गपचूप घेतलेलं आहे.
ह्यांना गावात हाकललं पाहिजे.
वाटलंय ते.
ही बुलेट बघा, बुलेट दीड लाखाची बुलेट वापरते. अरे लाज वाटते लाजा.
माझी सीएनजी हो.
हा, ती पण दीड लाखाची आहे.
माझी नाही.
ह्यांचा तो ऑरेंज कलरचा आहे.
ऑरेंज.
माफी नाही तुम्हाला.
हे कितीच आहे रे?
हा?
हे कितीच आहे?
रेशन कार्डच नाही.
रेशन कार्डच नाही. तर मित्रांनो, माझा मित्र चाललेला आहे घरी घरच्यांना सोडायला. गाडी फुल लोडेड आहे. चिव बसले आतमध्ये आणि आमचा चिव, हे चिवचा चिवड्या दादा.
या या, तुम्ही पण या घरी चला.
या.
कुठे रकमा?
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी.
काय आता रडायला लागली का? लग काय लगेच झोळी टाकली आम्ही बाई, खतरनाक. इथं पाळणा नाही, डायरेक्ट झोळी. आव आव आव, चला आम्ही चाललोय. हा चला येऊ का? वर जातो, रान जाऊन येतो.
आज वर.
भुईमुग आहे वार इंग्लिश मीडियम गावात आहे ती, खरं गावात आहे तर. हम्म. तर आता ऊस फवारायचा आहे, ह्याला पण फवारायला लावणार आहे इंग्लिश मीडियम वाल्या पोराला. ह्याला पंप दे फवारायला एक द्या म्हणते. शेती करायची का नाही, का नुसतं क्रिकेट खेळायची? होय, दोन्ही करायचे ना. ऊस चांगला आलेला आहे पूर्ण.
नाही नाही,
तो काय म्हणते, मसाला दूध आहे ऊसाला.
मी ते करतो, याला काय झालं एका हातात हो का?
नाही, मिक्स मिक्स होऊन जाते ते.
काठी हलवा.
शेती करायला राहा तुम्ही आता इथं.
हम्म, आता शेती.
हं?
हा.
इथं नाशिक आहे वासग.
पोरग ठेवा ही कामाला तुम्हाला इथं.
हे राहू दे तुमच्या कामात.
होय, जवळ आहे, गोटीच आहे.
करायचं का आम्हीच किकून गेलो ह्याच्यात. आम्हाला नको वाटायला लागलं हे करायलाच. उत्पन्न काढायची शेती अशा कुणी बी शेत्या केल्या, कुणाची कामं नाही, ते शेत्या करते त्यांना माहीत आहे काय.
मला कवळी करून दे.
एक कणी सोडलं, एक असलं तर बघून आणि का दिली आणि ती काय सोडली कुत्रा पराना
दात पडलं नाही का?
नाही, दात चांगले.
चांगलं.
पाला काढला सकाळी.
ए, तू खाल्ली का?
खाल्ली ते.
खाल्लं जेवलं, ते जेवलं.
होय, आवडली नाही का तुला?
भाकर खाल्ली की अर्धी.
भाकर खाल्ली त्याने आमटी.
आपाचं दात चांगला आहे अजून आणि तुमचं पण.
हा, आपण चांगलं आहे.
आहे पाला.
वरलाच.
काकीचं पण चांगलं आहे ते.
माझं पल्ले बी काही नाही, चावत नाही.
मटण खाऊन पडले.
लागलं का नाही लागलं लई दुखतं.
हम्म.
मटण खाऊन पडले.
मटण खाल्ले तिले.
नाही वा, मटणाचं नाही काय तसं. असलंच खातो मग काही बाजून कवा तरी कधीच या.
किती गार पाणी आणलं.
आमचं वडील आजारी पडले.
सगळं रान दाखवायला आणले मी रान. बाब्याला रान दाखवायचं रान. चला. असतील येईन.
काका जावा जावा काका जावा.
कोण आहे कोण आहे? अजून चौथा महिना व्हायचा आहे तिला.
लय माणसं आहे ती मला इकडे. हो.
पिलू कशी आहे पिलू? पिलू
इकडे बघा कॅमेरा पहिले.
काय म्हणते मम्मी?
का ग बाबू, का ग? हसते.
हसते हसते. चाल वो वा वो वा पिलू
कसं खेळतय,
लय भारी
लय वराडती. आ
पप्पा ओळखू येते ते यार. काय काय
कोण आहे मोठी आई?
आजी
आता गावाला यावं लागतंय सारखं.
हा
आता सारखं गावाला यावं लागतंय म्हणावं.
ओ
आली बघ म्हैस. होक होक माग कसा भेटतोय तू? तुझ्याकडेच बघतोय हो गुरु.
ते बाळसा आल्यामुळे तसंच झालंय म्हणले. काल त्याच्यासाठीच नेलतं अक्कलला.
तिला वरच करायचं.
वरती काय बघना झाली. अजून मान बसायला सहा महिने.
काय केलंय मी?
तू काय केले म्हणजे तू सगळीकडे फिरून फिरून मला इतका वैताग दिला, मी आता वैतागले.
अयो, ओरडू.
आणि म्हणतो काय केलंय, बघ देस तुला थांब घरी गेल्यावर आता मी. हा बाप आहे का तू, कोण आहे?
मोठी झालो काय करणार मग?